बंधूंनो, अनेक वेळा मी दूधगंगा नदीचा महापूर पाहिला, पंचगंगा नदीचा महापूर पाहिला, परंतु या सर्व गावामध्ये आलेला लोकगंगेला महापूर पाहिल्यानंतर येणाऱ्या तेवीस तारखेला कोणत्याही परिस्थितीत मी लाखाच्या मताने फरकाने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हे आता ज्योतिषाने सांगण्याची गरज नाही. जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम नई जंग है. जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तुम अगर संग हो. तुम्ही माझ्या बाजूला असाल तर माझा विजय हा निश्चित आहे. बंधूंनो, आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. सलग गेल्या पाच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला प्रचंड मताने आपण निवडून दिलत आणि आपली सेवा करण्याची संधी मला दिली. आज मला मनापासून आभार मानले पाहिजेत माजी आमदार संजयराव घाटगे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे. एखादा राजकीय नेता की ज्यांनी माझ्यावर सहा विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तीन महिने आधी आपली भूमिका जाहीर करतो आणि मला पाठिंबा देण्याचा निर्णय घेऊ शकतो. माझ्या अलीकडे देशातील एक मोठं उदाहरण संजय बाबांनी घालून दिलेलं आहे. दिलेला शब्द कसा पाळायचा, वचनाची पूर्ती कशी करायची, त्याचे एक आदर्श उदाहरण म्हणजे संजय बाबा घाटगे. फक्त एवढंच करून ते थांबले नाहीत की या निवडणुकीत ते आणि त्यांचे चिरंजीव अमरीश घाटगे मला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करतायत, हाडाची काढं रक्ताचं पाणी करतायत. मी या दोन्ही पिता पुत्रांचं आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. मेळावे घेतले, अनेक दौरे ते करतायत. माझ्या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये कुठे चूक राहणार नाही याची व्यवस्था ते करतायत.
परवा मुरगुडच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, पवार साहेबांना ते अतिशय विनयाने म्हणाले, साहेब तुम्ही म्हणाला होता की जो मला सोडून जातो तो निवडून येत नाही, परंतु दोन हजार नऊ साली माझे वडील तुम्हाला सोडून गेले, परंतु ते तुमच्या विरुद्ध निवडून आले. हे कागलच्या भूमीचा आणि पाण्याचा बंधू गुण आहे की पुन्हा मी सुद्धा या निवडणुकीमध्ये हा कागलचा स्वाभिमान हा पुन्हा जिवंत केल्याशिवाय राहणार नाही. तुमची जर साथ आशीर्वाद असतील, अनेक वर्ष तुम्ही माझ्याशी साथ दिलीत, माझ्यावर प्रचंड उपकार आपण केलेत, हे मी कधी विसरू शकत नाही. बंधू भगिनींनो, तुमच्या या सर्वांच्या आशीर्वादानं फार मोठ्या फरकाने या निवडणुकीमध्ये माझा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याचा उल्लेख मगाशी अमरीश घाटगेंनी केला, फक्त आता साठ तास राहिलेले आहेत. साठ तासांना आता मतदान सुरू होणार आहे. सुभाषचंद्र बोस म्हणाले होते, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. मी तुम्हाला आज विनंती करतोय, तुम मुझे साठ घंटे दो, मैं तुमको मेरी पूरी जिंदगी दूंगा. उम्र उम्र थका नहीं सकती, ठोकरें गिरा नहीं सकती, अगर जिद हो जीतने की तो हार भी हरा नहीं सकती. विरोधकांचा विरोध नाही करायचा, शांत बसून त्याचा कार्यक्रमच करायचा. बंधू भगिनींनो, उद्या शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. आता ज्या ज्या गावांच्या विराट सभेचा मी उल्लेख केला त्या सर्व सभेमध्ये त्या शहरातले लोक होते. आता सभेला बाहेरचे लोक येणार नाहीत.
तरी सुद्धा इतक्या प्रचंड संख्येनं कागल शहरातील मंडळी जमली. उद्या आपला प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपली पदयात्रा सुरू होईल आणि आपल्या ऐतिहासिक बापूसाहेब महाराज चौकामध्ये ज्या ज्या वेळा बापूसाहेब महाराज चौकामध्ये आम्ही शेवटची सभा घेतली त्या त्यावेळा माझा विजय निश्चित झालेला आहे. कदाचित उद्या जयंत पाटील नसतील, जयंत पाटील त्या खर्डेकर चौकात येणार आहेत आणि खर्डेकर चौकात झालेल्या सभेचा इतिहास काय आजपर्यंत चांगला नाही. मला काळजी आहे ती जयंत पाटील साहेबांची. मला विजयाची माझी माझी खात्री आहे. मला वाटते त्यांनी न आलेलं बरं होईल, कदाचित त्यांचाच करेक्ट कार्यक्रम आहे. जरूरी नहीं कि अच्छे बात करने वाला हर इंसान अच्छा हो, आजकल साजिश करने वाले भी भी बहुत मीठा बोलते हैं. बंधू, ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ला विधानसभेच्या निवडणुकीत मला प्रचंड मताने आपण पाचव्या वेळा निवडून दिलात. बंधू, या राज्याचा ग्रामविकास खात्याचा मी मंत्री झालो. माझ्या दृष्टीने फार मोठी सुवर्ण संधी होती की अठ्ठावीस हजार कोटीचं बजेट असलेले खातं मी मनातल्या मनात शपथ घेतली की माझ्या मतदारसंघातील एकशे चोवीस गावामध्ये आपली सत्ता असेल किंवा नसेल, आपण प्रचंड विकास कामं करायची. आणि मी तुम्हाला वचन दिलं होतं की मी हे पुस्तक घेऊन येणार आहे. आज मी गेल्या पाच वर्षाचा लेखाजोखा घेऊन या पाच वर्षात सात हजार कोटीची विकास कामं मंजूर करून घेऊन मी आज तुमच्या समोर आलेलो आहे पुन्हा एकदा मतदान मागण्यासाठी. विरोधक किती पुस्तकात टीका करू देत, त्यांनी उद्याच गहिनीनाथाच्या गैबीपंत दर्गामध्ये यावं. या पुस्तकातलं एकही काम हे चुकीचं आहे किंवा खोटं आहे ते सिद्ध केलं, प्रशासकीय मान्यता नाही एक सिद्ध केलं तर बंधूंनो आजपासून मी निवडणुकीचा हा माझा कार्यक्रम सोडून देतो. बंधूंनो, त्याला पुस्तक काढायला हिंमत लागते.
विकास कामांचा पुस्तक काढण्याची हिंमत लागते आणि ती घराघरात देण्याची हिंमत लागते. ते मर्दानगीचं काम आहे. बंधू, ज्याचा उल्लेख प्रफुल्लभाईंनी आता भाषणात केला की आम्ही शरद पवार साहेबांना सगळं सांगून जवळजवळ त्यांची संमती घेऊन आम्ही mahayuti सरकारला पाठिंबा दिला. आमच्या राष्ट्रवादीच्या त्रेपन्नच्या त्रेपन्न आमदारांनी, त्या जयंत पाटील साहेब आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, मी केलेल्या ड्राफ्टवर सह्या केल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला mahayuti सरकारमध्ये गेलं पाहिजे. बंधू, पवार साहेबांना मी दोन प्रश्न विचारले. साहेब, एवढा तुमचा विरोध होता तर आम्हाला शपथ घेतल्या तर दुसऱ्याच दिवशी तुम्ही आम्हाला भेट का दिली? आम्हाला हाकलून का काढलं नाही? आमच्याशी तुम्ही अनेक तास चर्चा करत बसलात. एकदा राष्ट्रीय अध्यक्षपदाचा सुद्धा त्यांनी राजीनामा दिला. पण मी पवार साहेब हे माझे नेते आहेत, ते दैवत आहेत, दैवत राहतील आणि दैवत होते. मी अधिक बोलणार नाही. प्रफुल्लभाईंनी सुद्धा एखाद्या नेत्याबद्दल किती बोलायला मर्यादा असल्यामुळे त्यांनी त्या मुद्द्याला फारसा स्पर्श केला नाही. परंतु साहेब, आज कुणाचा प्रचार करताय तुम्ही? कोण आम्हाला निष्ठा शिकवायला निघालाय? पस्तीस वर्ष आम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते म्हणून राहिलो. अनेक प्रसंगामध्ये, सुखदुःखामध्ये अजितदादा पवार असतील, प्रफुल्लभाई असतील किंवा आम्ही सगळे सहकारी ज्येष्ठ असू, फुलना फुलाची पाकळी ही गुरुदक्षिणा दिलेली आहे. म्हणून आज उद्योगी जे उमेदवार आहेत त्यांनी पहिल्यांदा devendrafadnavis साहेब मुख्यमंत्री असताना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. ठीक आहे, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार होता. ते पाच वर्ष त्या सत्तेचा फायदा घेतला. मला devendrafadnavis साहेब म्हणाले की मुश्रीफ साहेब, तुम्ही मंगळवार बुधवार मंत्री असून सुद्धा कधी मंत्रालयात आला, कधी एखाद वेळ आला नाहीत, परंतु मंगळवार बुधवार ह्यो गडी जॅकेट घालून आहेच. बदल्यांची, बढत्यांची, निधीची कज्जेदलाली करणारा म्हणून ज्या वेळेला निवडणूक लागली त्यावेळेला त्यांनी devendrafadnavis साहेबांची काहीतरी गुरुदक्षिणा द्यायला पाहिजे होती. त्याच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ते बंडखोर राहिले. वास्तविक संजय वा घाटगे हे युतीचे उमेदवार होते, त्यांचा प्रचार त्यांनी करायला पाहिजे होता. पुन्हा बंडखोरमध्ये त्यांना ऐंशी हजार मतं मिळाल्यावर गड्याला पालवी फुटली. पुन्हा भाजप जॉईन केलं. एक वर्ष एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यावेळेला नव्हतो, त्यावेळेला पुरेपूर फायदा घेतला. मग आज ते म्हणतायत ना चार कॉन्ट्रॅक्टर, नऊशे कंत्राटदार आम्ही केले, नऊशे नऊशे कंत्राटदारांचं भालक बघायला केलं. आणि यांनी काय केलं, जे भारतीय जनता पक्षाच्या वाटेला आलेली कामं आहेत ती आपल्या लाडक्या भाऊजीला दिली आणि लाव एकच कॉन्ट्रॅक्टर लाडका भाऊजी. ज्या ज्या वेळा कार्यकर्ते मागायला गेले त्यांना हाकलून काढलं. आणि म्हणून कुणी सांगावं की hasanmushrifांना कोणाचा चहा घेतलेला आहे. गेली पंचवीस तीस वर्ष अतिशय पारदर्शी आणि स्वच्छपणानं मी आयुष्यामध्ये माझा सगळा व्यवहार केलेला आहे. म्हणजे या पंधरा महिन्यामध्ये आणि एक वर्ष आधी mahayuti सरकारने अडीच वर्षामध्ये अतिशय चांगली कामं केलेली आहेत, अनेक चांगले निर्णय घेतलेले आहेत. त्याचा उल्लेख प्रफुल्लभाईंनी केला, अमरीश घाटगेंनी केला. मुख्यमंत्री eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी अतिशय एक चांगली योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. एका कुटुंबातील एका विवाहित महिलेला आणि एका अविवाहित मुलगीला जुलै महिन्यापासून पंधराशे रुपये देणारी योजना होती. एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनाचा दिवस होता. या सणापूर्वी आम्हाला त्यांना भेट द्यायची होती. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे आम्ही त्या बहिणींच्या खात्यावर पाठवले. की एवढं प्रचंड काम आपण केल्यानंतर संपर्क कसा राहिला माझा. अनेकांनी त्याचं उदाहरण दिलं. मंगळवार, बुधवार, गुरुवार आपण मंत्री केल्यामुळे मला मुंबईला जावं लागतं. शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार बंधू सकाळी साडेपाच पासून तुम्ही सगळे लोक येत आहे. येणाऱ्या प्रत्येक माणसाचं त्याच्या समस्या, त्याची विचारायची, त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करायचा, त्याला फोन आणि पत्र देऊन तो हसत कसा जाईल आयुष्यभर मी बघितलं. तुमचं सुख, तुमचं दुःख, तुमच्या समस्या, तुमच्या अडचणी ह्या मी माझ्या मांडल्या. तुम्हाला ठेच लागली मला कळेल अशा प्रकारचं एक वातावरण गेली पंचवीस वर्ष आपण या कागल मतदारसंघात करून ठेवलेला आहे. पुन्हा या सगळ्या शिदुरीवर बंधू भगिनींनो, मी पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहे. एका बाजूला पंचवीस वर्ष समर्पित पर्यंत पावणीनं काम करणारा माझ्यासारखा एक उमेदवार तुमच्या समोर आहे आणि दुसऱ्या बाजूला कपटी कारस्थानी कावळा कसा घाणीवर चोच मारतोय असा एक उमेदवार आपल्या समोर आलेला आहे. बंधू, ज्याचा उल्लेख अनेकांनी केला, खोट्या ईडीच्या प्रकरणात अडकून मला आणि कुटुंबियांना त्रास देऊन हे आमदार लढायला निघाले होते. पण फाशी उलटल्यानंतर कसं होत आहे बंधू भगिनींनो, शाहू दुसरं राजेंनी काढून दिला, त्यांनी विकला. पंजाब सिंध बँकेला त्या डीलला चालवायला दिला का विकला, त्याचं उत्तर द्यायला तयार नाहीत. बत्तीस कोटीची केंद्राचं अनुदान त्यांनी लाटलेलं आहे. पण निवडणूक झाली की ईडी अशी लावतो की मागणं जातोय का बाहेर जातोय का हाकून घेतोय बघूया. बंधू भगिनींनो, त्या संजय गांधी नळाबद्दल तक्रारी करायच्या, त्या गरिबाच्या चुलीत पाणी ओतायचं. अनेक वेळा आपण मोर्चे काढले, अनेक वेळा तक्रारी करायच्या. आता मला सांगा, बांधकाम कामगार आपण काय शिंटीवाले आहे, सगळी गौंडी आहे, पेंटर लोहार आहे, कॉन्ट्रॅक्टर दिल्याशिवाय दाखले दिल्याशिवाय होते, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या विरुद्ध तक्रार करायचं. ह्याला घाण काम जमतच नाही, चांगला विचारच नाही. आणि परवा ते कहर केला ज्याचा उत्तम याला कांबळीने आता समाचार घेतला. शंभर वर्षापूर्वी दिल्ली छत्रपती शाहू महाराजांनी शिंदे गावच्या अकरा दलित कुटुंबाची कांबळे नावाचे कुटुंब म्हणून ती शाहू महाराजांच्या बापूसाहेब महाराजांच्या नावाने झाली, बापूसाहेब महाराजांच्या नंतर ती बाळ महाराजांच्या नावाने झाली, बाळ महाराजांनंतर विक्रमसिंह राजेंच्या नावाने झाली. त्याला कधीही हात लावला नाही बिचाऱ्यांनी. एकोणीसशे सत्तावन्नचे संरक्षक कुळ ते तर मालकच झाले होते. आणि ह्याचं नाव लागल्या बाळाचं लागल्याबरोबर ह्यो शिये गडी मामदारला हातात घेतला, नोटीस सुद्धा काढली नाही, त्यांना कुळ कुळ कुष्ठ काढून काढून टाकलं. आणि जेव्हा ते कसायला गेले त्याला पोलिसांच्याकडनं त्याला अटक केली. कुठे छत्रपती शाहू महाराज राजर्षी गंगाराम कांबळे एका दलिताला हॉटेलकडून रोज चहा प्यायला जाणार आहे आणि हे जमिनीतून देऊ नका. की मी आमदार होण्यापूर्वी या कागल शहराची परिस्थिती कशी होती, five star M I D C कशी आपण आणली, हजारो मुलांच्या हाताला काम कसं लागलं, पुन्हा गडहिंग्लज शहरामध्ये एम I D C कशी सुरू केली मी, आंबेवळ नागरवाडी प्रकल्प कसे सुरू केले, कागल शहराचा चेहरा आणि मोहरा कसा बदलला, तालुक्याचे रस्ते चकाचक कसे झाले. या आमदार होण्यापूर्वी एक पिवळं कार्ड मोफत धान्याचं नव्हतं कागलमध्ये.
पण आज काय परिस्थिती निर्माण झाली आणि सगळ्या योजना ह्या घराघरात आणि झोपडीपर्यंत पोहोचवण्याचं काम मी आणि माझ्या सगळ्या सहकार्यांनी केलेलं आहे. म्हणून ह्या सगळ्या शिदोरीवर पुन्हा मी आशीर्वाद मागण्यासाठी आलेला आहे. मला वाटतं आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा. तुमच्या फुटपट्टीमध्ये आणि थर्मामीटरमध्ये मी एक नंबरनं पास झाल्याशिवाय राहणार नाही याला विश्वास मी या निमित्ताने तुम्ही देतो. मरता केव्हाही येतं पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशानं माणूस उंच होतो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजेत. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदाने जीवन जगता आले पाहिजे. पाप कसेही करता येतं पण पुण्य करता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूचा मिलाप करून फक्त समाधानाने जगता आलं पाहिजे. अगर साथ तुम्हारी हो तो हे सगळं मी करू शकतो. तुमचे आशीर्वाद, तुमचा पाठिंबा आयुष्यभर माझ्या मागे राहावा. तुमचं सर्वांचं ऋण मी पुन्हा एकदा मी ऋणातून मुक्त होणार नाही. मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.